आद्याला खेळण्यामध्ये काय तर सापडले, बघू काय ते मिळालं त्यात, बघू. शिट्टी भेटल्या आणि ती वाजवायची चालू आहे, ती काय वाजेना झाल्या किंडर जॉयमध्ये. आणि आद्याने बघा काय घातलंय, दीदीच्या लहानपणीचा टी शर्ट छान दिसतो ना.
गादी आण.
हा गादी आणू, कशाला गादी आणू?
गादी आण.
गादी आण म्हणजे तिला झोपायचंय. काय आणू?
गादी.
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 काय करणार मग तू? ते पप्पांना देऊ नये, पप्पांचं कामाचं आहे, हे पप्पांना देऊ नये, हे पप्पांना देऊ नये, पप्पा घ्या म्हण. हम्म, काय म्हणणार? पप्पा घ्या. गेली बाई, कशी काय गेली काय माहिती. आणि ही बघा परी टी व्ही बघत बसले, नखं खात. हो नखं खात म्हटलं ते माझ्या लक्षात आलं, हिची नखं काढायची आहेत मला. चला हे बघा कार्टून, कार्टून खेळतोय. माझी तब्येत डाऊन असल्यामुळे अंथरूण तिथंच ठेवलंय. परीने आता झाडू वगैरे मारलाय आणि उपवास पण धरायचा होता, धरला पण सकाळी, पण म्हणजे पुन्हा शाबूने आणि पुन्हा त्रास होईल म्हणून मग पुन्हा म्हणलं वरण भातच खाल्लेलं बरं, कारण तब्येत आपली एवढी डाऊन आहे त्याच्यामुळं, त्यामुळे उपवास आज नाही झाला. आणि आता जेवणाला बनवते. तो कार्टून बघा वाकून वाकून बघतोय.
अजून याकडे
तर जेवणाला बनवते काळ्या वाटाण्याची उसळ आणि डाळ बटाट्याची आमटी बनवते. आणि आणि इथे बघा मी काय केलं नाही म्हणून परी तिला वारकरी करायला लागले. मम्माला हा झालाय ना, हा झालाय ना मम्माला.
नीट बघ, नीट बघ, वर बघ, वर बघ.
आदू आदू पण करून घ्यायला लागली, तिला असं आवडतं. बघा
किती लावायची ना ब्लॅक वाली परत.
हम्म म्हणे. आज मंदिरात पण जायचं होतं मला इथल्या, पण नाही जमलं जायला. पाऊस पण भरपूरच आहे,
थांब थांब, तसं नको करू.
पाऊस पण काय थांबायचं नाव घेईना झाला. हे बघा कार्टून बघा. आवड असली की सवड मिळती, पण आवड आहे सवड आहे पण तब्येत खराब आहे असं झालंय.
हम्म, थांबा. आदू रडू नको. किती आहे ना.
ती रेडी झाली की परी तुम्हाला दाखवेल. सो मी थोडंसं आता जेवण वगैरे बनवून घेते. सेवा करत बसले बघा बहीण बहिणीची, आणि डोळ्यात बोट पण घालत्या, केस चोळत केस हे करत बसते. काय करा, डोकं चोळाल्या काय?
बटाट्याची आमटी बनवली, चण्याची उसळ बनवली. हे बघा कालच्या पाण्याने एवढं घाण झालेलं ना, हे बघा,
तर मम्मीला बोललेला मी, मम्मा काम करू नको, बरं नाही तरी बघा.
हे बघा दाखव पाणी घाण दाखव. हे इतकं घाण पाणी आहे, मग ते फिल्टर साफ करायला नको का? हा? आणि कसं आहे, आजारी पडलं आणि मला नाही सारखं झोपून राहू वाटत आणि काम करता की थोडंसं त्या त्याच्याकडे दुर्लक्ष पण होतं, म्हणून म्हटलं हे क्लीन करून घेऊया फिल्टर. मी कसं एक दिवस आड फिल्टर साफ करतेच करते. जेवण बनवले, बटाट्याची भाजी बनव, आमटी बनवली, चण्याची उसळ.
बटाट्याची आमटी, उसळची भाजी.
आणि कसं आहे, माझी इच्छा लय होती हा उपवास करायचा, पण तब्येत बरी नसल्यामुळे मी उपवास नाही पकडू शकले. तब्येत खूपच डाऊन होती. असं नसतं, देवाला मनोभावे भक्ती केली तरी पण पोचती. देव काय असं म्हणत नाही की तू उपाशीच राहा. मनामध्ये श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे आणि ते माझ्या आहे. मी कुठली पण गोष्ट करताना मनापासून करत असते, त्यामुळे मला त्यात एक वेगळाच आनंद मिळतो. आता हे साफ करते आणि तुम्हाला दाखवते. चला दोघींना खेळायला टेरेसवर घेऊन आले, मला पण थोडं फ्रेश वाटेल, त्यांना पण. अंधार पडलाय पण. हे बघा, अरे हे बघा किती हसतंय पिल्लू. तुमचा तुम्ही खेळा, माझ्या पाठून नका येऊ. किती दमले बघा. कर बघा नाटक, बघा नाटक, एवढी नाटकं करते ना बापरे. तिला सकाळपासून सांगून सांगून कंटाळा आला, बाळा केसातला कोणता काढ, केस सुकव, आणि तिनं आता आले सुकवायला केस. इग आद्या जा तिकडं. उभा राहायची अंगात ताकद नाही, तो मी थोडस बसते खालीच. ये हे बघा, ही काय कराल ते ही करते. मुलं अनुकरण शिकत असतात.
भूत
भूत नाही आहे, नाही भूत,
ताना
ताना पण नाही.
भूत
हम्म
भूत भूत.
भूत आलंय म्हणे, अंधार पडलाय ना म्हणून म्हणते भूत आलंय.
उपयोग हळू ब्रेक हँडल.
हिन हिनं हिनं मारलेलं चालतंय आणि हिला कोणी मारायचं नाही ना, लगेच रुसायला येतंय.
आता हळूच करणार, हळूच करता
बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा नाटकी बघा की. अय्यो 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 इकडे बघू, इकडे बघू, अय्यो अय्यो अय्यो.
कसं शिजवणं
चला आता थोडा वेळ बसते आणि थोड्या वेळाने खाली. जेवण रेडी झालंय. चपाती, बटाट्याची आमटी, काळ्या वाटाण्याची उसळ, लोणचं आणि भात. चला तर आम्ही सगळे जेवण घेतो. हे येत आहेत जेवायला आणि पप्पा कसे बोलतायत ना, पप्पा कसे तिथं बोलतायत ना की माझं काम आहे दोन मिनटं, तसं ती तिथं कम्प्युटरवर बसली आणि म्हणते माझं काम आहे दोन मिनटं. चला तर आम्ही जेवण वगैरे घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
नो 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 नो, तसं नाही करायचं. आ, काय करते तू?
काम
कोणाचं काम करत्यास?
आदू
आजू काम करत्या? चल की जेवायला.
नो काम
का काम करतेस होय? काय करतेस तू?
काम काम
करा, कसे करणार काम?
आदू
हम्म. चल की बाळ जेवायला. झालं काम तुझं?
नो
धक्का नाही मारायचा पुढे, पाय नाही लावायचा, पाय नाही लावायचा. मी जाऊ जेवायला?
नो बोल
हा नको, मी जेवतो, मला भूक लागल्या. चल की तू पण.
नो
का नाही येणार तू? तू नाही येणार? का नाही येणार? चल मी जाऊ.
नो
मग इथं कांतारा येतो. कांतारा येऊ दे, कांतारा येऊ दे का?
आणि पप्पा कसे बोलतायत ना, पप्पा कसे तिथं बोलतायत ना की माझं काम आहे दोन मिनिटं, तसं ती तिथे कम्प्युटरवर बसली आणि म्हणते माझं काम आहे.
वा,
पप्पा
नो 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 नो, तसं नाही करायचं. तू गुडगल आहेस ना तू?
पप्पा
तो no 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 no, मार पाहिजे.
नो आपले
अं. पप्पा कसे करत्यात? पप्पा काम कसे करत्यात? दाखव, दाखव कसे करत्यात काम. असं करतात होय. नो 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 नो, खराब होईल, खराब होईल, नको. चल मी जातो, कांतारा येऊ दे, येऊ दे कांतारा. नाही, ये ये कांतारा, ये तू, ने हिला, ने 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 हिला, ने ने तू तू ने हिला, पहिल्यांदा हिला घेऊन जा. ये ये लवकर लवकर ये, कांतारा येतोय. नको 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 नको, ये लवकर.
उठू.
उचलू वय, उचलतो.
उठू.
चला तर मग परीच्या वेण्या वगैरे घालून झालेल्या आहेत. आमची रात्रीची झोपायची तयारी झाली. आणि आज मला थोडा दिवस तब्येत बरी नसल्यामुळे थोडा चांगला थोडा वाईट गेला, कारण घसा वगैरे अजून पूर्ण जामच आहे. आणि तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि जी जी नव लोकं नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा प्लीज. आणि सर्वांना माझ्याकडून शुभ रात्री. आता भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय, गुड नाईट.